चाललाय संध्याकाळचा स्वयंपाक आता बरं का भावांनो बहिणं. चूल पेटली, मला जरा आता स्वयंपाक करा. आज सकाळपासून काय मी तब्येत बरोबर नाही आहे, दुखायला लागले. ताण घेऊ घेऊ दुसरं काय नाही. आणि एक म्हणजे असं एक मनामध्ये एक असं वाटतंय काय, जेव्हा आपल्याकडे समजा एखाद्याचे पैसे असले तर आपल्याला किती काही सहन करून जावं लागते, म्हणजे किती अपमान आपल्याला सहन करावा लागतोय. समोरचे लोक काही काही बोलतेत, ज्यांची लायकी पण नसती कधी आपल्यासमोर उभा राहायची, ज्यांची लायकी पण नसती उभा राहून आपल्यासमोर बोलायची, ते पण काही पण बोलून जाते आणि आपल्याला शांत बसून तो अपमान सहन करावा लागतो. खरी गोष्ट आहे का माहिती आहे का? कारण ती चूक आपण केलेली असती, मग चूक जी केलेली असती ती आपल्याला भोगावंच लागणार ना, होय ना? पण आपल्याला माहीत नसते ना त्यावेळेस. आपल्याला काय माहीत आहे लोक कसे आहेत, यांचं मनात काय आहे, यांचं यांचं नेमकं म्हणजे एक विचित्र लोक राहतात. आणि ह्या पैशाच्या बाऱ्यामध्ये भावना बहिणो सांगायची गोष्ट म्हणजे मी म्हणजे असे लोक समोरासमोर बदलताना बघितले, लोक समोरासमोर खोटं बोलताना बघितले. खोटं बोलताय अक्षरशः खोटं समोर. म्हणजे मी कधी एवढं हे नव्हतं बघितलं, पण मी लोक जेव्हा असे बदलताना बघितले ना तर असं वाटलं की बापरे. असं नाही की मी आताच बघितले, पहिलं पण एक वेळेस मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्या लेकराचं दुखत होतं, पैसे नव्हते आमच्याकडं आणि आम्ही मागितले होते, घरच्यालाच मागितले होते. त्या व्यक्तीनं त्याच्या शेजारच्याला पन्नास हजार रुपये दिले व्याजाने बरं का, पन्नास हजार रुपये. आणि आम्ही दहा हजार रुपये मागितले होते बरं का भावांनो बहिणींनो, तर आम्हाला दहा हजार रुपये नव्हते दिले आणि वरून खूप बोलले होते, लय बोलले होते. तर अशी गोष्ट आहे की इथं लोक पहिल्यापासून म्हणजे मी ठोकर खातच आलेले, मी पहिल्यापासून मी खरंच ठोकर खात आलतो आम्ही, दाजी पण आणि मी पण, आम्ही दोघंजण सारख्याला बारकेत. पण आमचा प्रॉब्लेम काय आहे माहीत आहे का, आम्ही तेव्हाच विश्वास ठेवून जातो लोकांवर. समोरचा गोड गोड बोलला ना तर असं वाटतं अरे यार नाही, याचं मन हे गरीब आहे बिचारा, आणि विश्वास ठेवतो आणि कुठंतरी फसले जातो. पण याच्यानंतर आता काळजी घेऊ तर याच्यानंतर ना जवळ ना काही बाबा आपण आपलं तिकडंच होय भावना बहिण. म्हणजे पैसा खूप म्हणजे हे हो. आणि मेन म्हणजे एक आज तुम्हाला सांगायचं आहे की भावना बहिणो कधीच कोणाच्या नावावर काही घेऊ नका, प्लीज, कधीच घेऊ नका.
काहीच घेऊ नका, ना तांब्या ना ग्लास ना टी व्ही ना काही, काहीच घेऊ नका. मी काय म्हणते तुम्हाला, एक रुपयाची वस्तूसुद्धा तुम्ही दुसऱ्याच्या नावावर घेऊ नका. आणि हो, तुम्ही म्हणता की हा आता आपण फेडू, तर असं होत, याचे होते त्याचे होते पैसे, नाही. जवरक तुमच्याजवळ पैसे आहे नाहीत तवरक कशालाच कशाच्या नादी नाही लागायचा. कारण की ह्या पैशाच्या नादामध्ये आहे ना लय अपमान सहन करावं लागतं, लय. आज तुम्हाला मी खोटं नाही बोलणार भावना बहिणू, बन्नाखाली बसलेले झाडाखाली दाजी अक्षरशः रडले. मी तर मी तर रडतच राहते, पण दाजी अक्षरशः चार पाच वेळेस रडले माहिती आहे का, की दाजीचा एवढा अपमान करण्यात आला, एवढा अपमान लय. तर अशी गोष्ट आहे, पैसा भरू हां, हे शिकून पण जाते, खूप काही शिकून जाते. आज आम्हाला शिकून गेलं, आज जसं म्हणजे की तसं तर शिकवण्यात पहिल्यापासूनच येते, पण आम्ही येड्या डोक्याचे ना की समजत नाही. पण आता एवढी ठोकर लागली ना, आता याच्यानंतर कधीच काय आता होणारच नाही आहे. आणि कधीही कोणाच्या नावावर खरंच घेऊ नका, जेवढं आतरून नाही तेवढंच पाय पसरा. लोक तुम्हाला येते, लोक तुम्हाला धा झाशात आणते, तू मै बहीण तू मा भाव भाऊन तू मा ह्यावन तू मा ट्याव, आणि मी तुला गिफ्ट देतो आणि मी तुला याव करतो आणि मी तुला त्याव करतो आणि तुझे हप्ते भरतो. अजिबात असल्या लफड्यात पडू नका भावांनो बहिणो. कारण की कसं होतंय, शिबिल त्यांचं वाढतंय पण दलिंद्री आपल्याला लागत नाही. ही खरी गोष्ट आहे. शिबिल त्यांचं वाढतंय, दलिंद्री आपल्याला लागते, मोठे ते होत आहे आणि कंगाल आपण होतो. ही मी बात ध्यानात ठेवा तुम्ही. म्हणून याच्यानंतर आहे ना कधी म्हणजे कधीच घ्यायचंच नाही बाबा, हप्त्यावर तर घ्यायचं नाही. आणि तुम्ही हप्त्यावर घेतलं पण तर तुमच्या स्वतःच्या नावावर घ्या, स्वतःच्या नावावर, याच्या त्याच्या नावावर कत्ताय पण घेऊ नका. लय लोक इथं अपमान करतात लय. आज आम्ही एवढं सहन करलो, तुम्हाला नाही माहिती आम्ही किती सहन करायला लागलो तर. आणि मला किती पस्तावा यायला की अरे अरे मी अशा लोकांसोबत संपर्क ठेवला, अशा मी कधी विचार नाही केला हो कधी पैशाचा, कधी विचारच नाही केला पैशाचा की इतके पैसे. मला रडू येत आहे त्याच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही आहे. बघा माझ्या आता सुद्धा डोळ्यात पाणी आले. मी कधी कोणाला जर दुसऱ्याला पैसे देत असेल तर मी कधी विचार नाही केला. कधी काही कोणाला जर घरचे काही देत असेल तर मी तसा विचार काही नाही केला, नाही केला की मी इतकं द्यायले का तितकं द्यायला ले, कधीच असा विचार माझ्या मनातच नाही आला. कोणाला समजा काही का ना आता नाही म्हणावं, खाली दिलेलं नाही काढावं तर चांगलं नाही, पण लोक कसे काढतात बघा ना, तेव्हा लोक किती पलटतात.
लय लय. असो, टाका एक एक कमेंट. आणि हेच सांगणार आहे की भावना बहिण, प्लीज याच्यानं म्हणजे कधी कधी तुम्ही फसू नका. मी फसले घरच्याकून आणि हो नात्या गोत्याकून तर अजिबात पैसे घेऊ नका. एक रुपया पण नका घेऊ भावना बहिणू नात्या गोत्याकून, कधीच घेऊ नका. नात्या गोत्याकून तुमचा एवढा अपमान होईन, एवढा अपमान होईन, अतिप्रमाणाच्या आप वर अपमान होईन. आपण ते कधी अपमान असं जन्मात म्हणजे आपण अर्धी भाकर खाऊन सुखी राहणारे लोक तर, पण त्या पैशामुळं आज एवढा आम्हाला अपमान, एवढी जलील झालो झाल्यावानी झालो तर आम्ही तर अशी आम्हाला म्हणजे मला तर एवढं असं क- एकदम विचित्र वाटायला. काय सांगू तुम्हाला, गणगोताकडून कताच पैसे घेऊ नका, कारण की लय हरामी लोक राहते तो, लय हरामी लोक राहते. असो, टाका एक एक कमेंट.